भुसावळ परतवाडा लागली बघू शकता इथे दीडच्या टाइम आहे गाडीच्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण भुसावळ बस स्टँडवर बघू शकता तुम्ही. त्याच्या अगोदर पण आपण एक भुसावळ बस स्टँडच्या बस कलेक्शन केलं होतं, पण ते आपण सकाळी पाच ते दुपारी बारा पर्यंत केलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुपारी बारा ते श्री दहा पर्यंत बस कलेक्शन बघायला भेटणार आहे. व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा, ज्या ज्या बस राहिल्या त्या कव्हर करणार आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला मग स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. इकडे बस चालली बघा रावेर जळगाव, बारा वाजले करेक्ट दुपारचे. इकडे लागली बघू शकता तुम्ही मेहकर जळगाव, मेहकर चिखली बुलढाणा मलकापूर भुसावळ जळगाव. समोर गाडी लागली बघू शकता तुम्ही अकोला शिंदखेडा, अकोला खामगाव मुक्ताईनगर भुसावळ चोपडा शिरपूर शिंदखेडा, अकोला शिंदखेडा गाडी लागली इकडे. तिकडे गाडी लागली भुसावळ पैठण आणि त्याच्या बाजूला भुसावळ पुणे. बघू शकता दुपारी बाराचं दृश्य भुसावळ बस स्टँडचे. समोर गाडी लागली बघू शकता तुम्ही भुसावळ पुणे, भुसावळ जामनेर पौर सिल्लोड छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर पुणे. इकडे लागली भुसावळ पैठण, भुसावळ जामनेर संभाजीनगर पैठण. चिखली नाशिक गाडी लागली बघू शकता तुम्ही चिखली नाशिक, चिखली बुलढाणा मलकापूर जळगाव धुळे मालेगाव नाशिक, चिखली नाशिक. बारा वाजले दुपारचे, चिखली नाशिक. बघू शकता इकडे लागली गाडी भुसावळ शिर्डी, भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव मनमाड मार्गे शिर्डी, भुसावळ शिर्डी, भुसावळ आगारची भुसावळ शिर्डी. इकडे चिखली नाशिक चालली आहे आणि इकडे भुसावळ शिर्डी. बाराचा टाइम चालली बघा भुसावळ पैठण, बाराचा टाइम आहे गाडीचा. संभा सिल्लोड संभाजीनगर मार्गे पैठण. घाम बघू शकता एकदम बेकार आलाय. दुपारचे बारा वाजले पण कडक ऊन एकदम भुसावळ बस स्टँडवर बघू शकता तुम्ही. बारा वाजून पंधरा मिनिटं झाले. तिकडे बघू शकता आलेली अमरावती चाळीसगाव, अमरावती अकोला खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव पाचोरा मार्गे चाळीसगाव, अमरावती चाळीसगाव गाडी तिकडे लागली. इकडे अकोला शिंदखेडा लागली. टाइम टेबल बघू शकता तुम्ही भुसावळ बस स्टँडचा, पॉज करून किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकता. कन्नड भुसावळ आली बघू शकता तुम्ही, कन्नड भुसावळ, कन्नड सिल्लोड अजिंठा संभाजीनगर भुसावळ, कन्नड भुसावळ, कन्नड संभाजीनगर सिल्लोड भुसावळ. आता रिटर्न गाडी लागेल कन्नडसाठी. पुणे भुसावळ शिव पुणे भुसावळ शिवशाही, भुसावळ पुणे आता लागेल, बोर्ड बदलायचं राहिलाय. भुसावळ नगर, भुसावळ पौर सिल्लोड संभाजीनगर नगर पुणे शिवशाही. जळगाव बुलढाणा चालली इकडे बघू शकता तुम्ही. समोर लागली गाडी जळगाव चिखली, जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर मार्गे चिखली, जळगाव चिखली. जादा गाडी वाटते बघू शकता तुम्ही. भुसावळ जालना, भुसावळ जळगाव पहूर अजिंठा लेणी सिल्लोड भोकरदन रा, राजुरा मार्गे जालना, भुसावळ जालना. जालना आगारची गाडी साडेबाराचा टाइम आहे गाडीचा. भुसावळ जालना जादा गाडी. तुम्हाला पुणे सांगितलं होती भुसावळ संभाजीनगर ही शिवशाही आणि बाजूला भुसावळ कन्नड. ही कारंजा लाड आगारची कुठली तर गाडी लागली, पर कुठली बोर्ड काही लावला नाही अजून. साडेबारा वाजले आणि लागली गाडी नाशिक बऱ्हाणपूर, नाशिक मालेगाव धुळे जळगाव म भुसावळ रावेर बऱ्हाणपूर. आणि इकडे अकोला एरंडोल लागली बघू शकता. अकोला मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल, अकोला एरंडोल गाडी लागली बघू शकता. खामगाव नाशिक, खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव धुळे मालेगाव नाशिक, खामगाव नाशिक लागली बघू शकता तुम्ही. मुक्ताईनगर कारंजा लाडचा बोर्ड लागलाय, पण भुसावळ कारंजा लाड गाडी. भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला कारंजा लाड. जादा गाडी भुसावळ कारंजा लाड. साडेबाराचा टाईम आहे गाडीचा भुसावळमधून. समोर तीन गाड्या लागल्या बघू शकता. ही भुसावळ नवापूर आहे, भुसावळ मनमाड आहे आणि इकडे भुसावळ परतवाडा आहे. अजून प्लॅटफॉर्मवर लागल्या नाही, रेस्टिंगला लागल्या, आत्ता आलाय गाड्या. नागपूर गाडी लागली बघू शकता तुम्ही. चिक मालेगाव धुळे जळगाव अमरावती अकोला अमरावती नागपूर नाशिक नागपूर अमरावती आगार एकची गाडी नाशिक नागपूर. श्रीनाथ एक्सप्रेस नंदुरबार मंगरुळपीर, नंदुरबार दोंडाईचा शिरपूर चोपडा यावल भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर खामगाव अकोला मार्गे मंगरुळपीर, नंदुरबार मंगरुळपीर. साडेबाराचा टाईम आहे गाडीचा भुसावळमध्ये यायचा. मंगरुळपीर आगारची गाडी. मनमाड एक वाजून दहा मिनिटाचा टाईम आहे गाडीचा. भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव मनमाड, भुसावळ मनमाड एक वाजून दहा मिनटं. मध्य प्रदेश परिवहन खंडवा संभाजीनगर खंडवा. भुसावळ नवापूर लागली एक वाजता आहे. भुसावळ नवापूर, भुसावळ जळगाव एरंडोल धुळे साक्री नवापूर. अमरावती नाशिक, अमरावती अकोला खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक. अमरावती नाशिक, अमरावती एक आगारची गाडी अमरावती नाशिक. अकोला जळगाव, अकोला खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ मार्गे जळगाव, भुसावळ आगारची गाडी अकोला जळगाव. इकडे आली जळगाव मेहकर, जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर मार्गे मेहकर. बऱ्हाणपूर छत्रपती संभाजीनगर, बऱ्हाणपूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव सिल्लोड संभाजीनगर, बऱ्हाणपूर संभाजीनगर दीड वाजता आली गाडी. भुसावळ परतवाडा लागली बघू शकता इथे दीडच्या टाइम आहे गाडीचा. भुसावळ मलकापूर, भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर नांदुरा शेगाव अकोट अंजनगाव मार्गे परतवाडा, भुसावळ परतवाडा.
दीडचा टाईम आहे गाडीचा. भुसावळ परतवाडा. मालेगाव अकोला लागली बघू शकता तुम्ही. मालेगाव, धुळे, पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, खामगाव मार्गे अकोला, मालेगाव अकोला. दीडची गाडी लागली बघा, दीडची भुसावळ परतवाडा, भुसावळ मुक्ताईनगर, मलकापूर, नांदुरा, शेगाव, अकोट, अंजनगाव मार्गे परतवाडा, भुसावळ परतवाडा. जळगाव रावेर गाडी बघू शकता फुल पॅक झाली. जळगाव फैजपूर, जळगाव भुसावळ, फैजपूर, सावदा, रावेर सर्व थांबा. बघू शकता फुल पॅक गाडी. नाशिक चिखली, नाशिक मालेगाव, धुळे, जळगाव, मलकापूर, बुलढाणा मार्गे चिखली, नाशिक चिखली. मुक्ताईनगर जळगाव, मुक्ताईनगर वरणगाव, भुसावळ, नशिराबाद मार्गे जळगाव, मुक्ताईनगर जळगाव. जामनेर धारणी, जामनेर भुसावळ रावेर बऱ्हाणपूर मार्गे धारणी, जामनेर धारणी, जामनेर आगारची गाडी. गाव शिर्डी, शेगाव, खामगाव, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, मालेगाव, मनमाड मार्गे शिर्डी, शेगाव शिर्डी. दोनचा टाईम आहे गाडीचा भुसावळमध्ये यायचा. नांदुरीगड मुक्ताईनगर आली. गर्दी बघू शकता किती गाडीला. नांदुरीगड, कळवण, देवळा, मालेगाव, धुळे, पारोळा, जळगाव, पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, नांदुरीगड, मुक्ताईनगर. अमरावती नाशिक नंतर नागपूर नाशिक आली बघा. नागपूर, अमरावती, अकोला, खामगाव, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, धुळे, मालेगाव मार्गे नाशिक. इकडे बघा या आली बघा मध्य प्रदेश परिवहनची बऱ्हाणपूर जळगाव. सप्तशृंगीगड खामगाव, सप्तशृंगीगड मालेगाव, धुळे, जळगाव, मुक्ताईनगर, खामगाव, सप्तशृंगीगड, सप्तशृंगीगड खामगाव. माहूर जळगाव रिटर्नची गाडी, माहूरगड जळगाव. आणि इकडे यावल भुसावळ. मंगरुळपीर नंदुरबार रिटर्नची गाडी, मंगरुळपीर अकोला, खामगाव, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, यावल, चोपडा, शिरपूर, दोंडाईचा, नंदुरबार, मंगरुळपीर नंदुरबार. बुलढाणा आली बघू शकता तुम्ही. धुळे बुलढाणा, धुळे पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, मलकापूर मार्गे बुलढाणा, धुळे बुलढाणा. सकाळची गाडी आली बघू शकता तुम्ही. नागपूर भुसावळ सकाळची गाडी, नागपूर अमरावती, अकोला, मलकापूर, मुक्ताईनगर मार्गे भुसावळ, नागपूर भुसावळ. व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला माहिती असेल आपण त्या बसमध्ये एंड टू एंड जर्नी केली होती नागपूर ते भुसावळ. बघितला नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, जाऊन बघा. तर ती गाडी तेव्हा आली होती पाच वाजता, आज लवकर आली, तीन वाजता आली गाडी. दिवाळी जादा गाडी एरंडोल नागपूर, एरंडोल जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, मलकापूर, अमरावती, नागपूर. तीनचा टाईम आहे गाडीचा भुसावळवरून एरंडोल नागपूर, दिवाळी जादा. मंगरुळपीर जळगाव, मंगरुळपीर अकोला, खामगाव, मलकापूर, मुक्ताईनगर, भुसावळ, जळगाव, मंगरुळपीर जळगाव, मंगरुळपीर आगारची गाडी, मंगरुळपीर जळगाव. मनमाड आले समोर बघू शकता. इकडे शिंदखेडा अकोला, शिंदखेडा चोपडा, भुसावळ, मुक्ताईनगर, मलकापूर, खामगाव मार्गे अकोला. इकडे भुसावळ मनमाड, मनमाड शेगाव, मनमाड, मालेगाव, धुळे, पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, खामगाव मार्गे शेगाव, मनमाड शेगाव. आणि इकडे लागली बघा नाशिक अकोला आली इकडे. नाशिक, मालेगाव, धुळे, पारोळा, एरंडोल, जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, मलकापूर मार्गे अकोला, नाशिक अकोला. रावेर पुणे, रावेर भुसावळ, जळगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, रावेर पुणे, रावेर आगारची गाडी. आणि इकडे शेगाव साक्री, शेगाव मलकापूर भुसावळ मुक्ताई म शेगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे साक्री, शेगाव साक्री. चार वाजले, चार वाजता आल्या दोघं गाड्या. नाशिक अकोला बघू शकता तुम्ही. नाशिक मालेगाव धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ मलकापूर खामगाव अकोला, नाशिक अकोला. सकाळची गाडी आली बघू शकता. तुळजापूर भुसावळ, तुळजापूर धाराशिव येडशी येरमाळा बीड, बीड जालना सिल्लोड जामनेर भुसावळ, तुळजापूर भुसावळ गाडी लागते डेपोत. तुळजापूर भुस नागपूर धुळे आली. नागपूर अमरावती अकोला खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव पार एरंडोल पारोळा धुळे, नागपूर धुळे, नागपूर धुळे. लॉंग रनर बस आली विदर्भ ते खानदेश. समोर आली बघू शकता तुम्ही त्या साईडला. ही आली बघा ती नाशिक शेगाव आहे. नाशिक शेगाव आली ती गाडी समोरची तुम्हाला दिसत असेल तर. नाशिक मालेगाव धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ मुक्ताईनगर खामगाव शेगाव, नाशिक शेगाव. इकडे जी गाडी तुम्हाला दिसते ती आहे अकोला धुळे, अकोला खामगाव मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे, अकोला धुळे. साडेचार वाजलेले आहे सध्या. साडेचारचं दृश्य बघा तुम्ही. इकडे तिरंगा मस्त फडकतोय आपला. साडेचारचं दृश्य, भुसावळ बस स्टँड. जळगाव शिवाई ई ई शिवाई बस, जळगाव भुसावळ ई शिवाई बस, जळगाव भुसावळ. जळगाव काटेलधाम लोकल रूटची गाडी आहे. जळगाव भुसावळ मुक्ताईनगर कुर्रा जळगाव जामोद काटेलधाम. साडेचारला लागली गाडी बघू शकता. भुसावळ चोपडा, भुसावळ यावल चोपडा. शहापूर रावेर बघू शकता तुम्ही गाडी आलेली. शहापूर रावेर, शहापूर नाशिक मालेगाव धुळे पारोळा जळगाव भुसावळ रावेर, शहापूर रावेर. नागपूर अंमळनेरचा बोर्ड आहे, पण गाडी नागपूर अंमळनेर आहे का अकोला अंमळनेर आहे का माहीत नाही. रूट सांगतो तुम्हाला. अम- अमरावती अकोला खामगाव मुक्त मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव अंमळनेर. आणि तिकडे बाजूला जळगाव अकोला लागली. जळगाव भुसावळ मलकापूर खामगाव अकोला जळगाव अकोला. स्टँडमध्ये बघू शकता सगळ्या गाया गाया आहे. इकडे पण गाय आहे, तिकडे पण एक गाय आहे. भुसावळ नाशिक, भुसावळ जळगाव पारोळा एरंडोल पारोळा धुळे मालेगाव नाशिक. छत्रपती संभाजीनगर मुक्ताईनगर संभाजीनगर सिल्लोड जामनेर भुसावळ मुक्ताईनगर सिम छत्रपती संभाजीनगर मुक्ताईनगर. तुळजापूर रावेर तुळजापूर धाराशिव येडशी येरमाळा बीड जालना सिल्लोड जळगाव भुसावळ रावेर तुळजापूर रावेर. पाच वाजता आली गाडी भुसावळमध्ये. पंढरपूर मुक्ताईनगर आली बघू शकता. पाच वाजून पंधरा मिनटं झाले. पंढरपूर कुर्डुवाडी बार्शी येरमाळा बीड जालना भोकरदन मार्गे जामनेर भुसावळ मुक्ताईनगर पंढरपूर मुक्ताईनगर. बारामती रावेर बघू शकता तुम्ही आलेली गाडी ते बारामती रावेर बारामती रावेर बारामती दौंड अहिल्यानगर संभाजीनगर जळगाव भुसावळ रावेर बारामती रावेर रावेर आगारची गाडी. यावल पुणे यावल पुणे आली बघू शकता तुम्ही. यावल भुसावळ जळगाव सिल्लोड छत्रपती संभाजीनगर शिरूर पुणे यावल पुणे यावल आगारची गाडी. यवतमाळ धुळे यवतमाळ दारव्हा कारंजा मूर्तिजापूर अकोला खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे. साक्री मुक्ताईनगर साक्री धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ मुक्ताईनगर. साडेसहा वाजले साक्री मुक्ताईनगर आली. यवतमाळ जळगाव गाडी आली बघू शकता तुम्ही. यवतमाळ दारव्हा कारंजा मूर्तिजापूर अकोला मार्गे खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव यवतमाळ जळगाव. अकोला अंमळनेर अकोला खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव अंमळनेर अकोला अंमळनेर. पुणे मुक्ताईनगर पुणे शिरूर अहिल्यानगर छ संभाजीनगर सिल्लोड जामनेर भुसावळ मुक्ताईनगर पुणे मुक्ताईनगर. राळेगाव जळगाव अतिजलद गाडी राळेगाव यवतमाळ दारव्हा कारंजा लाड मूर्तिजापूर अकोला खामगाव मुक्ताईनगर भुसावळ मार्गे जळगाव राळेगाव जळगाव. सात वाजता आली गाडी राळेगाव आगारची. अकोला धुळे लागले बघू शकता तुम्ही रात्रीची. अकोला खामगाव मलकापूर मुक्ताईनगर भुसावळ जळगाव एरंडोल पारोळा धुळे अकोला धुळे. इकडे ई शिवाई बस जळगाव भुसावळ. सात वाजून पंधरा मिनटं झाले गाडी लागली रावेर पुणे रावेर भुसावळ जामनेर सिल्लोड छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर पुणे रावेर पुणे. सात पंधराचा टाईम आहे गाडीचा. मालेगाव मुक्ताईनगर मालेगाव धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मालेगाव मुक्ताईनगर. ठाणे शेगाव ठाणे शहापूर नाशिक मालेगाव धुळे पारोळा एरंडोल जळगाव भुसावळ मुक्ताईनगर मलकापूर शेगाव ठाणे शेगाव. कल्याण न्हावी गाडी आली बघू शकता तिकडे कल्याण इगतपुरी Igatpuri, Nashik, Malegaon, Dhule, Erandol, Parola, Erandol, Jalgaon, Bhusawal Navi, Kalyan Navi. Erandol Akola आली रातराणी गाडी, बघू शकता तुम्ही. एरंडोल अकोला, एरंडोल जळगाव, भुसावळ मुक्ताईनगर, मलकापूर, खामगाव, अकोला, एरंडोल अकोला. भुसावळ मुक्ताईनगर लागली बघा. भुसावळ मुक्ताईनगर, भुसावळ वरणगाव मुक्ताईनगर. रावेर कल्याण रातराणी सीटर स्लीपर गाडी बघू शकता. रावेर कल्याण, रावेर भुसावळ, जळगाव, एरंडोल, पारोळा, धुळे, नाशिक, मालेगाव, नाशिक, कल्याण, रावेर कल्याण सीटर स्लीपर गाडी. आठचा टाईम आहे गाडीच्या भुसावळमधून. भुसावळ बस स्टँड कलेक्शनच्या पार्ट टूचा व्हिडिओ आपण इथे एंड करतोय. पार्ट वन मध्ये आपण बघितलं होतं कलेक्शन सकाळी पाच म्हणजे पहाटे पाच ते दुपारी बारा पर्यंत बघितलं होतं. पार्ट टू मध्ये आपण बारा नंतरच्या सगळ्या बसेस बघितल्या आहे. तर एवढ्या बसेसनी संध्याकाळी सगळ्या रिटर्नच्या गाड्या आलेल्या आहे. फक्त दोन बस दिसलेल्या आपल्याला भुसावळवरून पुण्याला आणि एक संभाजीनगरला. बाकी एवढ्या काही बसेस दिसल्या नाही, बाकी सगळ्या रिटर्नच्या गाड्या आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच व्हिडिओ जर बघायचे असेल तुम्हाला M S R T C related, bus related किंवा ब्लॉग्स जसं की प्रवास वगैरे, बस कलेक्शन, तर कमेंट करून नक्की सांगा कोणता प्रवास तुम्हाला पुढचे बघायचा आहे किंवा कोणतं बस स्टँड कलेक्शन बघायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर फर्स्ट टाइम व्हिजिट केले असेल तर सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला नवीन बस प्रवासात किंवा नवीन बस कलेक्शनमध्ये. तोपर्यंतसाठी thank you, God bless you all.
This is Yash Jain signing off from Bhusawal.